म्हटलं जातं.
नाही, खरं तर नवी मुंबईमध्ये पक्षप्रवेशाच्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होत आहेत वेगवेगळ्या पक्षामध्ये, आणि त्या असलेल्या भाजप आणि शिंदे गटामध्ये ही सत्ता मिळवण्यासाठी प्रचंड चढाओढ आहे. आणि ह्या चढाओढीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे भाजपला सुद्धा मी बघतो आता ठाणा वगैरे सगळीकडे भाजप सुद्धा स्वतःची ताकद स्व-, स्वयं स्वतःच्या ताकदीवर महानगरपालिका निवडून आणण्याचा प्रयत्न करतात. आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतोय. आज आम्ही पण इंटरव्ह्यू घेतला, चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. शेवटी तरी सुद्धा आज संदीप नायकांची जर भेट झाली असेल तर त्यांचा तो अजेंडा आहे. भाजपा मित्र पक्षाला कधी जेवढी गरज आहे तेवढ्या पुरतंच वापरतो. मला वाटतं की त्यांची वेगळी रणनीती पण ठरलेली असेल आणि त्या रणनीतीप्रमाणे कदाचित बी टीम पण उभी राहण्याचा शक्यता नाकारते
असंच म्हटलं जातं की कदाचित संदीप नाईक हे तुमच्याच पक्षात राहतील राष्ट्रवादीमध्ये आणि बी टीम उभी करून त्याबाबतचा विचार केला.
नाही. मी त्या संदीप नायकांना मी त्या दिवशी सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जर पक्षात आला आणि पक्षाचं नेतृत्व केलं नवी मुंबईत तर आमची तयारी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढाई करण्याच्या संदर्भात आमची मानसिकता आहे. त्यांनी जर तशी तयारी दाखवली तर मला वाटतं की राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हा तिथं नवी मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचा उभा राहू शकतो, यशस्वी होऊ शकतो, सत्तेमध्ये शंभर टक्के यश मिळेल. एवढंच नव्हे तर पवार साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग नवी मुंबईमध्ये असल्यामुळे मला वाटतं काही जर त्यांची तशी इच्छा असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करू.
पण त्या त्यासाठीच ही बैठक झाली आजची मुख्यमंत्र्यांसोबत.
नाही, त्याची कल्पना मला नाही, त्याची कल्पना मला नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते तुम्ही सांगताय म्हणून मला कळलेलं आहे, पण तशा प्रकारची कुठली कल्पना मला नाही.
सर काय म्हणा, कोकाटे हे आता सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी धाव घेतलेली आहे. हायकोर्टाची जी निकालाची प्रत आहे ती आता मिळाल्यानंतर विधिमंडळावरती सादर केली जाणार, त्यानंतर विधिमंडळामध्ये त्याबाबत आमदारकीच्या बाबतचा निर्णय होईल. काय वाटतं त्याच्यानंतर कोकाटे यांची आमदारकी जाणार की राहणार?
नाही, असं आहे की एखाद्या निकालाच्या संदर्भामध्ये जर शिक्षा झालेली असेल तर नियमानुसार आणि कायद्यानुसार त्यांची आमदारकी जाऊ शकते. आता त्यांनी अपील केल्यानंतर सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय होतो त्याच्यावर सर्व अवलंबून आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल पण ह्याच्यावर शिक्कामोर्तब झाला तर त्यांची आमदारकी शंभर टक्के जाईल.
पण आता हायकोर्टाच्याच निकालाच्या प्रत विधिमंडळात सादर केली जाणार आणि त्या प्रतीवरून.
विधिमंडळामध्ये हायकोर्टाची प्रत सादर केली आणि सुप्रीम कोर्टात ते गेलेले आहेत. सुप्रीम कोर्ट काय निर्णय देते याच्यावर पण त्यांना संधी भेटू शकते, परंतु विधिमंडळामध्ये हायकोर्टाच्या गेलेल्या प्रतीच्यावर कारवाई करणं हे अध्यक्षांना बंधनकारक असतं. मला वाटतं की तशा प्रकारचा निर्णय त्यांना कायद्याप्रमाणे घ्यावा लागेल. आज खरं तर एकशे अकरा वार्डामधल्या मुलाखती घेत असताना माझ्या संदर्भामध्ये एकशे नऊच्या लोकांनी मागणी केली होती, परंतु आम्ही त्यातले ताकदीने निवडणुकीला समोर जाणाऱ्या एकूण सत्तर लोकांच्या मुलाखती आज घेतल्या. महाविकास आघाडी म्हणून आणि मुलाखती चांगल्या झाल्या. महाविकास आघाडी म्हणून आमची प्राथमिक चर्चा अध्यक्षांच्या माध्यमातून सुरू आहे. मग शिवसेना, उबाठा आणि त्यानंतर मनसे, काँग्रेस यांना एकत्रित घेऊन भाजप सोडून बाकी कोण त्या ठिकाणी करता येतं अशा प्रकारची चाचपणी सुरू आहे, चर्चा चालू आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही संपूर्ण ठिकाणी बॅनर उभा करून निवडणूक करणार आहोत. लढाई झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे सध्याची निवडणूक आम्ही सगळ्यांनी बघितली आहे, तुम्ही बघितलेली आहे. त्या बघितलेल्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग कुठे दिसतोय हेच आम्ही शोधतोय. सरळ सरळ बघितलं गेलं तर पैसे वाटप प्रचंड प्रमाणात झालेलं चित्र पाहायला मिळत आहे. बूथच्या बाहेर प्रचंड प्रमाणामध्ये पळवापळवी, मारामारी चाललेली दिसते. इतर राज्याच्या सारखी आता आपल्या राज्याची परिस्थिती सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी निर्माण केलेली आहे. तरी सुद्धा उमेदवार उभे राहत आहेत. विरोधकांनी ताकदीने लढा निवडणुका लढायला आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आत्ताच्या निवडणुकीची समीकरणं बघता उद्या जनतेच्यावर आमचा विश्वास आहे. येणाऱ्या निवडणुकीला जनता चांगल्या प्रकारचं मत दिलेलं असेल आणि चांगले निकाल लागेल अशी अपेक्षा आम्हाला निश्चित आहे.
सर, उद्या निकाल आहे, काय काय म्हणा, निकालाबद्दल काय अपेक्षित आहे?
लढाई झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे सध्याची निवडणूक आम्ही सगळ्यांनी बघितली आहे, तुम्ही बघितलेली आहे. त्या बघितलेल्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग कुठे दिसतोय हेच आम्ही शोधतोय. सरळ सरळ बघितलं गेलं तर पैसे वाटप प्रचंड प्रमाणात झालेलं चित्र पाहायला मिळत आहे. बूथच्या बाहेर प्रचंड प्रमाणामध्ये पळवापळवी, मारामारी चाललेली दिसते. इतर राज्याच्या सारखी आता आपल्या राज्याची परिस्थिती सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी निर्माण केलेली आहे. तरी सुद्धा उमेदवार उभे राहत आहेत. विरोधकांनी ताकदीने लढा निवडणुका लढायला आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आत्ताच्या निवडणुकीची समीकरणं बघता उद्या जनतेच्यावर आमचा विश्वास आहे. येणाऱ्या निवडणुकीला जनता चांगल्या प्रकारचं मत दिलेलं असेल आणि चांगले निकाल लागेल अशी अपेक्षा आम्हाला निश्चित.